शेअर मार्केटमध्ये एक प्रोफेशनल ट्रेडर कसं बनायचं हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रोफेशनल ट्रेडर म्हणजे व्यावसायिक ट्रेडर. बऱ्याचदा लोक trading करताना एक आवड म्हणून करतात, एक जुगार म्हणून करतात आणि पैसे कमावतात. परंतु व्यावसायिक दृष्टिकोनातून trading कसं करायचं हे आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर याचे पुढचे पार्ट्स बघायचे असतील तर कॉमेंटमध्ये टाईप करा प्रोफेशनल trading स्ट्रॅटेजीज. एक प्रोफेशनल ट्रेडर बनण्यासाठी तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचं स्किल स्वतःमध्ये डेव्हलप करावं लागेल. मार्केटमध्ये असणारे इतर प्रोफेशनल ट्रेडर्स कशा पद्धतीने trading करतात ते तुम्हाला शिकावं लागेल आणि प्रोफेशनल ट्रेडर्स कसा विचार करतात हे तुम्हाला समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रोफेशनल ट्रेडर्ससारखं trading करणं हे एक तांत्रिक कौशल्य आहे, म्हणजेच टेक्निकल स्किल आहे एक. आणि प्रोफेशनल ट्रेडर्ससारखा विचार करणं हे एक मानसिक कौशल्य आहे, म्हणजे सायकोलॉजिकल स्किल आहे. म्हणून सर्वप्रथम आपण टेक्निकल स्किल कसं अवगत करायचं ते शिकू. टेक्निकल स्किलमध्ये आपल्याला काय अपेक्षित आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक प्रोफेशनल trading स्ट्रॅटेजीची आवश्यकता असते. या प्रोफेशनल trading स्ट्रॅटेजीचे घटक कोणते कोणते आहेत ते आपण बघू. सर्वात पहिला घटक म्हणजे स्टॉक सिलेक्शन. स्टॉक एक्सचेंजमध्ये ट्रेड करण्यासाठी हजारो स्टॉक्स उपलब्ध आहेत, परंतु त्यापैकी तुम्हाला ट्रेडिंगसाठी विशिष्ट कंडिशन तयार झालेले स्टॉक्स निवडायचे असतात. ठराविक निकष पूर्ण केलेला स्टॉक निवडायचा असतो. त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या टूल्सचा वापर करू शकता, वेगवेगळ्या वेबसाईटचा वापर करू शकता. आपण आपल्या चॅनलवर स्टॉक सिलेक्शन कसं करायचं यासाठी chartink कसं वापरायचं याबद्दल शिकलेलो आहोत. तुम्ही अजून हे व्हिडिओ बघितलेले नसतील तर मागचे सर्व व्हिडिओ नक्की बघा एकदा. स्ट्रॅटेजीमधला दुसरा महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे स्टॉक निवडल्यानंतर त्या स्टॉकमध्ये एंट्री कशी घ्यायची. त्यासाठी आपण एंट्रीसाठी काही निकष लावणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या किमतीला स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची आहे ते ठरवावं लागेल. त्यानंतर तिसरा घटक म्हणजे बाहेर पडण्याचे नियम आपल्याला ठरवले पाहिजे. एकदा ट्रेडमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या ट्रेडमधून बाहेर पडण्यासाठी काय निकष आपल्याला आहेत ते ठरवणं महत्त्वाचं आहे. ट्रेडमधून बाहेर पडण्यासाठी दोन प्रकार असतात. एक म्हणजे प्रॉफिट घेऊन बाहेर पडणं आणि दुसरं म्हणजे स्टॉप लॉस घेऊन बाहेर पडणं. यानंतर चौथा घटक म्हणजे तुम्हाला पैशांचं व्यवस्थापन म्हणजे मनी मॅनेजमेंट कसं करायचं हे महत्त्वाचं आहे, ते आलं पाहिजे. सोप्या भाषेमध्ये मनी मॅनेजमेंट म्हणजे किती क्वांटिटीमध्ये ट्रेड करायचा ते ठरवणं. एखाद्या विशिष्ट किमतीला किती क्वांटिटीमध्ये खरेदी किंवा विक्री करायची आहे त्याचं व्यवस्थापन करणं म्हणजे मनी मॅनेजमेंट करणं. जेव्हा तुम्ही हे सर्व घटक नीट अभ्यास करता म्हणजे लगेच तुम्ही प्रोफेशनल trading करू शकता असं नाही होत. तर प्रथम तुम्हाला या trading स्ट्रॅटेजीची प्रॉफिटेबिलिटी म्हणजे नफ्याची क्षमता जी आहे ती तपासावी लागेल. म्हणजे त्या स्ट्रॅटेजीमध्ये किती यश येऊ शकतं, म्हणजे ती स्ट्रॅटेजी किती टक्के यशस्वी होऊ शकते हे बघणं. त्यासोबतच तुम्हाला trading स्ट्रॅटेजीची व्यावहारिकता देखील तपासावी लागते. म्हणजे तुम्ही ऑर्डर टाकण्यासाठी तुम्हाला पुरेसा वेळ मिळतोय की नाही, तुमची ऑर्डर एक्सचेंजमध्ये टाकल्यानंतर एक्झिक्यूट होईल की नाही हे तपासणं. स्टॉक सिलेक्शनची प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला किती वेळ मिळतो ऑर्डर टाकण्यासाठी हे सुद्धा महत्त्वाचं आहे. विशेषतः इंट्राडे स्ट्रॅटेजीबद्दल हे जास्त ॲप्लिकेबल आहे. म्हणून स्ट्रॅटेजीची प्रॉफिटेबिलिटी जाणून घेण्यासाठी एक विशिष्ट प्रोफेशनल पद्धत आहे ज्याला बॅक टेस्टिंग म्हटलं जातं. म्हणजे आपल्या स्ट्रॅटेजीच्या कंडिशननुसार भूतकाळामध्ये किती प्रमाणामध्ये ट्रेड यशस्वी झालेले आहेत हे तपासणं.
आणि आपल्याला trading स्ट्रॅटेजीची प्रॅक्टिकॅबिलिटी म्हणजे व्यावहारिक क्षमता जाणून घेण्यासाठी आणखी एक व्यावसायिक पद्धत आहे, तिला म्हणतात फॉरवर्ड टेस्टिंग. जेव्हा तुम्ही एखादी स्ट्रॅटेजीची बॅक टेस्टिंग आणि फॉरवर्ड टेस्टिंग पूर्ण करतात, त्यानंतरच तुम्ही थेट ट्रेडिंगसाठी जाऊ शकता, म्हणजे लाईव्ह trading जे ते करू शकता. आता आपण मानसिक कौशल्याबद्दल बघू. प्रोफेशनल ट्रेडरमध्ये कोणत्या प्रकारच्या मानसिक कौशल्यांची आवश्यकता असते ते बघूयात आपण. सर्वात पहिले कौशल्य आहे ते म्हणजे संयम, पेशन्स, आणि दुसरं आहे ते म्हणजे कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. जोपर्यंत आपल्याला आवश्यक असलेल्या कंडिशन स्टॉकमध्ये बनत नाही तोपर्यंत आपण काहीच करायचं नाही आहे. यासाठी आपल्याला लागतो संयम. तुम्ही कितीही चांगले technical analysis केलं असेल परंतु तुमच्याकडे संयम नसेल तर technical analysis चा काहीच फायदा होणार नाही. तसेच स्टॉकमध्ये एकदा एंट्री घेतल्यानंतर प्रॉफिट मिळेपर्यंत, योग्य ते प्रॉफिट मिळेपर्यंत ट्रेडमध्ये टिकून राहण्यासाठी संयम अत्यंत महत्त्वाचा असतो. संयमासोबत तुम्हाला आत्मविश्वाससुद्धा गरजेचा आहे. तुमच्या trading स्ट्रॅटेजीवर तुम्हाला पूर्ण विश्वास पाहिजे. त्यासाठी तुम्हाला बॅक टेस्टिंग, फॉरवर्ड टेस्टिंग केलेलं असलं पाहिजे, म्हणजे स्ट्रॅटेजीवर तुमचा विश्वास बसेल आणि तुम्ही ट्रेड घेण्यासाठी घाबरणार नाही. तसेच तुम्हाला स्वतःवर विश्वास असला पाहिजे, आपण शेअर मार्केटमधून पैसे नक्की कमवू शकू, हा आत्मविश्वास तुमच्याकडे असला पाहिजे, तरच तुम्ही शेअर मार्केटमधून पैसे कमवू शकता. ट्रेडिंगची सायकोलॉजी सुधारण्यासाठी आपल्याला ट्रेडिंगच्या सायकोलॉजीबद्दल वेगवेगळी पुस्तकं वाचली पाहिजे, वेगवेगळे व्हिडिओज बघितले पाहिजे. आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. काही व्हिडिओ ऑलरेडी तयार केलेले आहेत. मी स्वतःसुद्धा अजून ट्रेडिंगची सायकोलॉजी जी आहे ती शिकतोय, हे प्रामाणिकपणे कबूल करतो मी. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी ॲनालिसिस दहा टक्के आणि नव्वद टक्के ट्रेडिंगची सायकोलॉजी उपयोगी पडत असते, असं मोठे ट्रेडर्स आहेत ते सांगतात. त्यामुळे आपण एकदा का आपलं technical analysis चं बेसिक ज्ञान पूर्ण झालं की trading सायकोलॉजीच्या अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.